आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
बदलापुरातल्या शिरगाव परिसरात कल्याण कर्जत राज्य महामार्गाची दुरावस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्याला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. दुसरीकडे M I D C प्रशासन खड्ड्यांमध्ये दगड विटा टाकून वाहन चालकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करतायत. कल्याण कर्जत राज्य महामार्गावरून दररोज शेकडो वाहनं ये जा करतात. बदलापुरातल्या शिरगाव परिसरात या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. रस्त्याला समांतर गटार व्यवस्था नसल्यामुळे पावसाचं पाणी साचून या रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय. मात्र M I D C प्रशासनाला याचं जराही सोयरसुतक नाही. या रस्त्याची सिमेंट कॉन्क्रीटने दुरुस्ती करण्याऐवजी खड्ड्यांमध्ये दगडविटा टाकून वरवरची मलमपट्टी करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी M I D C प्रशासन मोठ्या अपघाताची वाट पाहतंय का, असा सवाल स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.